जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. PK production YouTube चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि शेअर करा. जरांगे पाटील तुमचं चुकलं. तुम्ही मराठ्यासाठी, मराठ्यांच्या भविष्यासाठी जो निर्णय घेतला ते तुमचं चुकलं. मराठा समाज हा कधी एक होणारा समाज नव्हता, ते तुम्ही एक करून दाखवला. मराठ्याच्या आरक्षणाच्या मागणीसाठी आपण 18 महिने सतत बाहेर राहून आरक्षणाच्या मागणीसाठी 56 लाख नोंदी सापडल्या. 5 कोटीमधून 56 लाख जणांना आज तुम्ही ओबीसीतून आरक्षण दिलं, ते तुमचं चुकलं. कारण की ज्या टायमाला आरक्षण भेटणार त्या टायमाला प्रति जे आपले काही मराठा बांधव आहेत ज्यांना आज तरी आरक्षणाची गरज नाही, ते सर्वात आधी त्या आरक्षणाच्या लाईनीच्या पुढं एक नंबर राहील. विचार करण्याची गोष्ट एवढीच आहे की जरांगे पाटील तुम्ही 5 कोटी मराठा समाजासाठी 18 महिने झाले सतत बाहेर राहून सतत उपोषण करून 18 महिन्यात ही न्याय भेटत नसेल तर मराठा समाज हा मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये काय काय मराठा समाजाने करेल आहे हे त्यांना जाणीव करून देण्याची गरज नाही. पण आज खरंच खूप दुःख होतंय ह्या गोष्टीचं की लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या, पण जरांगे पाटील यांना ट्रोल करण्यात आलं. का तर ते मराठा समाजासाठी लढताय म्हणून. आणि राहिला प्रश्न असा, विधानसभेच्या निवडणुका झाल्याच्या नंतर मंत्री झाले, संत्री झाले, अखेर पालकमंत्रीही झाले, पण जरांगे पाटील काही थांबण्याचा झाले. म्हणून सरकारने एक नियती आखली. पालकमंत्री जालन्याच्या पंकजाताई मुंडे या आहेत बरं का, आधी समजून सांगतो. मग विचार करण्याची गोष्ट एवढी आहे, जे आंदोलक 2023 साली ज्यांनी बस फोडली, ज्यांच्यावर श्री मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलक म्हणून आणि मराठा बांधव जे मराठा समाजासाठी कधीही तत्पर असेल अशा बांधवांना नोटिसा आल्या, पण पालकमंत्री पंकजाताई मुंडे एवढं लक्षात ठेवा. जालन्याचे वैभव खेडकर म्हणून हे जरांगे पाटील यांचे मेवणे आहेत. मेवणे आणि 9 जणांवरती कारवाई झाली, ठीक आहे. 4 जिल्ह्यातून तडापारी झाली, हेही आम्हाला मान्य आहे मराठा समाजाला.
पालकमंत्री जिल्ह्याचे आहे ना, तर इतर जाती, प्रत्येक जाती सगळ्या सामावून घेणार आहात तुम्ही. मग मराठा समाजाचं ज्या टायमाला 5 दिवस आंदोलन झालं त्या टायमाला पंकजाताई मुंडे अंतरवाली सराटीत का नाही गेल्या? का त्यांना मराठा समाजाचा एवढा दोष आहे? मराठा समाजाचे मतदान तुम्हाला चालतात, पण तुम्हाला मराठा समाजाच्या बाजू मांडू शकत नाही. मराठा समाजावर अन्याय होत असेल तिथं न्याय देऊ शकत नाही तुम्ही. संतोष अण्णा देशमुख हत्या प्रकरण पंकजाताईला काही दुःख वाटलं नाही, कारण की पंकजाताई मुंडे संतोष अण्णा देशमुख हा निर्घृण हत्या झाली त्या टायमाला बीडचे संदीप भैया क्षीरसागर, बजरंग बाप्पा सोनवणे, सुरेश अण्णा धस आणि जरांगे पाटील यांनी त्यांच्या न्यायाच्या मागणीसाठी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोर्चे काढले, तरीही 2 महिने उलटूनही न्याय भेटला नाही. पण हो, तुम्ही जालन्याच्या पालकमंत्री, 9 जणांवर कारवाई झाली, पण जरांगे पाटील यांचे हात छाटण्याचे पूर्ण प्रयत्न केले तुम्ही ताई, कारण की तुम्ही वय ते खेडकर, जरांगे पाटील यांचे मेवणे खेडकर यांना तडीपारीची नोटीस दिली, हे तुमच्या सांगण्यावरून झालं, हे सिद्ध करून दाखव. राहिला प्रश्न दुसरा, जरांगे पाटील यांच्या हात छाटण्याचे पूर्ण प्रयत्न केले आणि आमचे मराठा बांधव काही भाड खाऊ तेही तुमच्या सोबतीला आहे. पण दुःख ह्याच गोष्टीचं वाटतंय, अजितदादा पवार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, 54 कोटीचा घोटाळा, तरीही महाराष्ट्राचे ते उपमुख्यमंत्री आहेत. अशोक चव्हाण यांच्यावरही ईडीने नोटीस धाडली, त्यांच्यावरही घोटाळा सिद्ध झाला, ते भाजपमध्ये आले, त्यांचंही काहीच झालं नाही, ते तडीपार झाले नाही. आज अमित शहा देशाचे खासदार आणि मंत्रीसुद्धा आहे, ते तर तडीपार होते, तरी ते आज मंत्रिमंडळात आहेत दिल्लीमध्ये, केंद्रामध्ये. असे 45 आमदार, अजित पवार सोबत 40 आलेले आमदार यांच्यावर सर्वांवर ईडीने नोटीस हे केलेल्या आहेत, त्यांच्यावर सुद्धा गुन्हे आहेत, पण त्यांना तडीपारीची नोटीस नसून फक्त त्यांना सरकारमध्ये सबदून घेतलं आणि त्यांचे वॉशिंग पावडर आणि धुवून काढले. पण हो, जरांगे पाटील तुमचं चुकलं, कारण तुम्ही समाजासाठी लढताय. एक जो आमदार असतो तो प्रतिनिधी मराठा समाजासाठी, त्यांनी काय केलं आजपर्यंत? कोणत्या आमदार खासदारांनी काय केलं मराठा समाजासाठी? आणि जे भाडोत्री आणलेले आहेत लक्ष्मण हाके, ती तुझी अवकात किती? 300 लोकांनी तुला मतदान केलं, अरे ते 5 कोटी मराठा समाजाचा काळीज आहे, त्यांच्यावर बोकायला चालला आणि ती भाड खाऊन नवनाथ वाघ मारे. तुझी अवकात आहे का? तू काय केलं ओबीसी समाजासाठी? ज्या टायमाला ओबीसीला आरक्षण भेटत होतं त्या टायमाला मराठा समाजही होता, पण मराठा समाजाने विरोध नाही केला, हे सर्वांनी बघून घ्या.
कोणत्याही जातीला आरक्षण भेटाच्या टायमाला मराठा समाज होता, पण त्या टायमाला मराठा समाजाने विरोध नाही केला. आणि हो, आमची मागणी तर एवढीच आहे ना की मराठ्यांनाही आरक्षण भेटावं, तेही ओबीसीतून. हा चालेल, तुम्ही राजकारणाचा विषय करताय ना, कारण की तो तुमचा मोरक्या तो म्हटला होता की राजकारणात आम्ही नष्ट होऊ, तर ठीक आहे, जरांगे पाटलाचं स्पष्ट मत आहे, आम्हाला शिक्षणामध्ये आरक्षण पाहिजे. तुम्ही आमचं राजकारणाचं काही संबंध नाही, तुम्ही राजकारणाचं आमचं आरक्षण काढून घ्या आणि आमच्या ओबीसीतून आरक्षण द्या. तुम्ही राजकारणातून आम्हाला आरक्षण काढून घ्या. आम्हाला नको आमदार खासदार काही नको, फक्त गोरगरीब मराठा समाजाला आज आरक्षणाची गरज आहे, त्या आरक्षणामध्ये तुम्ही फक्त आम्हाला सामावून घ्या. आणि तो भुजबळ तर तो जेलमध्ये राहून आला, त्याच्यावर सिद्ध झालेला आहे, तरी तो आज आमदार आहे. म्हणजे जो मोठे मोठे गुन्हे करतो तो सरकारमध्ये सामील झाला की त्याला त्याचं नाहीसं होतं. आणि एक ते खेडकर ते तस्करी, त्यानं बस फोडली म्हणून त्याला मध्ये टाकण्यात आलं आणि जरांगे पाटील यांचा मेवणा आहे म्हणून त्याला तडीपारीची नोटीस दिली आणि तेही तिथं पंकजाताई मुंडे या पालकमंत्री आहेत. माझं एवढं काहीच म्हणणं नाही, पंकजाताई मुंडेवर मी काहीच बोलत नाहीये, पण माझं फक्त एवढंच भान ठेवायचं आहे की आज धनंजय मुंडे तुमचा भाऊ आहे चुलत, त्याच्यावर किती हे झाले, करुणा शर्मा यांनी किती किती दुःख सोसलं असेल. वाल्मिक कराड हा तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी धनंजय मुंडेचाच झाला नाही. तो आका का बोका ते सगळं तुम्ही शोधून काढलं तरी तुम्हाला सर्वांना माहीत आहे, पण तो मंत्रिपदावर आहे धनंजय मुंडे. किती कांड केले धनंजय मुंडेंनी सर्वांना माहीत आहे, तरी धनंजय मुंडे जर कधी एका मंत्रिमंडळात राहू शकतो तर नुसतं एक बस फोडली म्हणून त्याला तडीपारीची नोटीस आली. मग धनंजय मुंडे हे जे ज्यांनी ज्यांनी ईडीच्या नोटिसा गेल्या त्यांना त्यांना सिद्ध झाले गुन्हे, ते का बरं तडीपार झाले नाही, का बरं तडीपार केले नाही? जो तडीपार आहे तो अमित शाह, त्यांना अमित शहाला पण काही नाही केलं. एक आंदोलक रागाच्या भावनेतून जर कधी देवेंद्र फडणवीस यांना बोलला असेल तर काय तर गुन्हे नोंद करायला जात आहेत. ज्या टायमाला आम्हाला तो ज्या लक्ष्मण हाकेन त्यांना बिळातून जे उंदरं निघत आहे, दोन चार उंदरं निघत्यात, त्यांनाही त्याचं करा ना. मग श्री मनोज जरांगे पाटील यांच्या मागे घोर गरीब मराठा समाज हा पूर्णपणे ताकदीने उभा राहील आणि कितीही हात छाटण्याचा प्रयत्न करा, जरांगे पाटीलला आम्ही एकलं पडू देणार नाही. हे आमचं जाहीर आव्हान आहे सर्वांना. जे ईडीच्या CITच्या चौकशीला समोर जाऊन जे जे पक्ष सोडून त्यांनी दुसऱ्या पक्षात प्रवेश केला भाजपामध्ये, ते वॉशिंग पावडरने निर्मळ होऊ शकतात. तर खेडकरला ही तुम्ही 4 जिल्ह्यात जालन्यामध्ये जरांगे पाटील यांचा मेवणाच नाही तर बाकीचे अन्य लोक आहे ते सरकारमध्ये असून सुद्धा ते वाळूची तस्करी करत आहे. त्यांची रिपोर्ट घेऊन आम्ही जालन्यामध्ये लवकरच येत आहेत, कारण की आम्ही सर्वांना जालना, बीड, 36 जिल्ह्यापैकी प्रत्येकाची यादी तुमच्याकडे घेऊन येतो आहे. त्यांनाही तडीपार करा, अन्यथा खेडकर भाऊला तुम्ही लवकरात लवकर तडीपारीची नोटीस मागे घ्या, अन्यथा आम्हीही रस्त्यावर उतरू आता. कारण की जरांगे दादा पाटील यांनी जरी नाही म्हटलं तरीही आम्ही त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरू, कारण की ते मराठा आंदोलक आमच्यासाठी मोलाचे आहे आणि त्यांनी आमच्यासाठी काय केलं हे आम्हालाच माहिती आहे. लवकरच आम्ही येतोय जालन्याला.